मंत्रीपुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप. विवाहित महिलेकडून शारीरिक छळ, फसवणूक आणि धमकीची तक्रार. आयकर रिटर्न भरण्याची अंतिम मुदत आयकर पोर्टलवरही सिस्टीम अपडेट्समुळे पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. करदात्यांनी वेळेवर रिटर्न भरावे. राजा कुमारीने अमेरिकन म्युझिक अवॉर्ड जिंकून भारतीय संगीताला जागतिक सन्मान मिळवला. इतिहास रचत पहिली भारतीय वंशाची कलाकार ठरली. नेस्ले इंडियाच्या मॅगी संकटातून बाहेर काढणाऱ्या सुरेश नारायणांच्या निवृत्तीनंतर मनीष तिवारी नेतृत्व घेऊन वाढीच्या आव्हानांसह सेन्सेक्स थर्टी मधून बाहेर पडण्याच्या संकटाला सामोरे जाईल. मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाजवळ जेट्टी प्रकल्पाला सर्वोच्च न्यायालयाची मंजुरी मिळाली. विरोधकांची याचिका फेटाळली गेली. महाराष्ट्रात वन एटी वन आणि वन वन टू आपत्कालीन हेल्पलाईनचे एकत्रीकरण अद्याप अपूर्ण. महिलांना वेळेवर मदत मिळण्यात अडचणी. इंग्लंड दौऱ्यासाठी टी दिलीप यांची टीम इंडियाच्या फिल्डिंग कोचपदी पुनरावृत्ती. बीसीसीआयकडून परदेशी पर्यायाऐवजी अनुभवी प्रशिक्षकावर विश्वास. I T C, L I C, Bosch, N M D C आणि Waaree या फाईव्ह स्टार शेअर्सवर बाजाराचे लक्ष. विविध क्षेत्रांमधील घडामोडींमुळे हालचालांची शक्यता. यूट्यूबवर त्यांच्या लेक्चरसाठी प्रसिद्ध असलेले बिहारचे खान सर यांनी सात मे रोजी गुपचूप विवाह केला. ठाकरे गटाला आणखी एक धक्का. नाशिकच्या विश्वासू माजी आमदार निर्मला गावित यांनी ठाकरे गटाचा राजीनामा देत शिंदे गटात प्रवेश केला.